हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांबार वडी करून दाखवणार आहे. हिवाळ्याचे दिवस आहे, हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सांबार मिळतो किंवा त्याला कोथिंबीरसुद्धा म्हणतात आणि स्वस्तसुद्धा असतो. आणि एक वेळा तरी सांबार वडी व्हायलाच हवी. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांबार वडी करून दाखवणार आहे. वरून कुरकुरीत आणि आतून त्याचा मसालासुद्धा अतिशय तेलकट न होता सांबारवडीचा मसाला कसा करायचा पूर्ण रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. इथे कोथिंबीर घेतलेला आहे आणि तो आपल्याला त्याचे काड्या घ्यायचे नाही, नुसते आपल्याला पानच घ्यायचे आहे. आणि ही सांबार वडी खायलासुद्धा तितकीच टेस्टी आणि सुंदरसुद्धा झालेली आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. इथे मी सांबार पूर्ण तोडून घेतला आणि नंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याला कॉटनच्या कापडावर किंवा पेपर असतो ना त्यावर पूर्ण पसरून द्यायचा आणि जो पिकलेले आहे ते मी काढून घेणार आहे. आणि बारीक असा आपल्याला चिरून घ्यायचा आहे, पूर्ण सुकू द्यायचा आपल्याला आणि नंतरच आपल्याला यूज करायचा आहे. आता संपूर्ण बारीक झालेला आहे. इथे शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे ऑलरेडीच भाजलेले आहे, त्याला आपल्याला जाडसर बारीक कूट करून घ्यायचं आहे. आता एक बडी आपण त्यासाठी मसाला तयार करू. सोप घ्यायची, जिरं घ्यायचं आपल्याला आणि धने घ्यायचं. हे तिन्ही साहित्य आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे, भाजायचं नाही आहे. तसंच आपल्याला बारीक कूट करायचा किंवा थोडासा जाडसर केला तरी चालेल. आता एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आणि त्याच पॉटमध्ये आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि त्यालासुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. गॅस चालू करून त्यावर आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई गरम होऊ द्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे. तेलाचं जास्त प्रमाण टाकायचं नाही आणि तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये बाकीचे साहित्य टाकायचे आहे. आता त्यामध्ये मी तुम्हाला मनुका राहतात ना किसमिस, ते सुद्धा वापर करणार आहे. त्यात मोहरी टाकलेली आहे. नंतर हिरवी मिरचीचा जे बारीक केलं होतं ते हिरवी मिरची टाकायची. नंतर मसाला टाकायचा, जो आपण धने जिराचा केला होता सोप, त्याचा मसाला टाकायचा आणि तेलावर थोडा परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये खोबरा किस टाकायचा आहे. मोठी एक वाटी मी खोबरा किस घेतलेला आहे आणि तो सुद्धा तेलावर परतून घ्यायचा, थोडंसं लालसर होऊ द्यायचा आपल्याला. नंतर मसाले टाकायचे आहे. आता जो उरलेला होता ना मसाला तो सुद्धा मी त्यामध्ये परत टाकलेला आहे. खोबऱ्याचा किससुद्धा छान परतून झालेला आहे, त्याला कलरसुद्धा सुटलेला आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस टाकायचे आहे.
आणि मध्यम आचेवरच आपल्याला खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा आहे. तिखट टाकायचं, हळद टाकायची आपल्याला, तुम्ही आवश्यकतेनुसार तिखटचा त्यामध्ये वापर करायचा आणि परत पूर्ण मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे. जो धुवून घेतलेला आहे ते कोथिंबीर टाकायचं, मीठ टाकायचं आपल्याला आणि थोडं आमचूर पावडर टाकायचं आहे. बारीक केलेला शेंगदाणा कूट टाकायचा. सगळा सांबार आपल्याला चिंबू द्यायचा आहे आणि टेस्टसाठी थोडीशी आपल्याला साखर टाकायची आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला मसाला करून दाखविला आहे. आणि हा मसाला कसा याच्यामध्ये सांबार जर तुम्ही जास्त खूप प्रमाणामध्ये जर वापराल ना तर ती सांबार वडी चांगली लागत नाही. आता पारीसाठी आपल्याला इथे मी मैदा वापरला आहे. मैद्याची पारी करणार आहे. कोणी अर्धा मैदा अर्ध बेसनसुद्धा घेतात किंवा नुसत्या बेसनाचंसुद्धा करतात, परंतु आमच्याकडे मैद्याची पारी आवडते म्हणून आज मी मैद्याची पारी करणार आहे. 2 वाटी मैदा घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला थोडंसं ओवा टाकायचा, मीठ टाकायचं आणि कडकडीत तेल टाकायचं. कडकडीत तेल टाकल्यामुळे काय होते, जी पारी असते ना ती खुसखुशीत लागते आणि तेलकटीसुद्धा होत नाही. आणि सगळं हाताने चोळून घ्यायचं आणि थोडं पाण्याचा उपयोग करायचा. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं पाणी घेऊन असं आपल्याला उंडा मळून घ्यायचा आहे आणि 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. म्हणजे तोपर्यंत काय होतं, आपला मसाला जो असतो तो सुद्धा थंडा होतो. आता पारीचे एकसारखे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे, गोळे, आणि लाटून घ्यायची आहे. आणि जो सारण आहे ना तो मध्यभागी ठेवायचा आपल्याला आणि एक साईड आपल्याला दुमडून घ्यायची आहे. पूर्ण साईडने आपल्याला पाणी लावायचं आहे, ती पण साईड आपल्याला दुमडून घ्यायची आहे. आणि जे शेवटचे जे असतात ना काठावरचे, त्यालासुद्धा दुमडून आपल्याला प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला चौकोनी घडी करून घ्यायची आहे. सगळ्या सांबारवड्या अशा करून घ्यायच्या आणि तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आणि मध्यम मिडियम आचेवर आपल्याला ही सांबार वडी तळून घ्यायची आहे. दोन्ही साईडचा कलर असा चेंज झाला ना मग नंतर आपल्याला सांबार वडी काढून घ्यायची आहे. अतिशय खुसखुशीत आणि छान. टिश्यू पेपरवर काढा, जास्तीचं तेल निघून जाते. आणि अशाच पद्धतीने सगळ्या सांबारवड्या आता मी तळून घेणार आहे. आणि ही सांबार वडी खायलासुद्धा तितकीच छान लागते. आणि अशा पद्धतीने तुम्ही मसाला एक वेळा नक्की करून बघा, किंवा तुम्ही त्यामध्ये अजून कोणता कोणता मसाला टाकता ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. नवीन व्हिडिओसोबत परत आपण भेटू. धन्यवाद.